नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज प्रश्न ॲड केलेले आहेत. ते सर्वांनीच घ्यायचं आहे, कारण ते सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची निर्मिती 1 मे सन 1999 या दिवशी झालेली आहे? खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याची निर्मिती ही 1 मे सन 1999 या दिवशी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या दिवशी हिंगोली या जिल्ह्याची निर्मितीही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, पंजाबचा सिंह असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? पंजाबचा सिंह असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पंजाबचा सिंह असे लाला लजपतराय यांना पंजाबचा सिंह असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, रजत क्रांती ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्राशी संबंधित आहे? रजत क्रांती ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची संज्ञा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रजत क्रांती ही अंडी उत्पादन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण राजस्थान या राज्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, गीतांजली हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? गीतांजली हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 रवींद्रनाथ टागोर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, डॉक्टर अमर्त्य सेन यांना कोणत्या वर्षी नोबेल पुरस्कार मिळाला होता? डॉक्टर अमर्त्य सेन यांना कोणत्या वर्षी नोबेल पुरस्कार हा मिळाला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 सन 1998 या वर्षी डॉक्टर अमर्त्य सेन यांना नोबेल पुरस्कार हा मिळाला होता. क्रमांक आठवा पाहूयात, इंट्रोडक्शन टू ड्रीमलँड या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? इंट्रोडक्शन टू ड्रीमलँड या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 भगतसिंग यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, CPUचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. CPUचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे.
त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 सेंट्रल प्रोसेसिंग युनिट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. तुंगारेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तुंगारेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुंगारेश्वर हे अभयारण्य पालघर या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. मध्यवर्ती संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? मध्यवर्ती संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? तर नागपूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. केशवसुत हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशवसुत हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर कृष्णाजी केशव दामले हे केशवसुत या कवीचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? जागतिक आरोग्य संघटना यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांकाच्या 7 एप्रिल सन 1948 या दिवशी जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. डॉप्थेरिया हा रोग शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा रोग आहे? डॉप्थेरिया हा रोग शरीराच्या खालीलपैकी कोणत्या भागाला होणारा रोग आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 गळा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. भारतामधला पहिला पोलाद कारखाना कुल्टी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सुरू झाला होता? भारतामधला पहिला लोहपोलाद कारखाना कुल्टी तो कोणत्या एका राज्यामध्ये सुरू झाला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 कुल्टी हा पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सर्वात प्रथम लोहपोलाद कारखाना तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या एका खंडामध्ये आहे? रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या एका खंडामध्ये आहे? तर उत्तर अमेरिका या खंडामध्ये रॉकी ही पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 18वा पाहूयात. पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पटना हे शहर गंगा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 19, भारतामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या एका भारतामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. कान्हा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कान्हा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कान्हा हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये हे कान्हा हे राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक 21, झेलम या नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर हे वसलेलं आहे? झेलम या नदीच्या काठावर कोणतं शहर हे वसलेलं आहे?
तर झेलम या नदीच्या काठावर श्रीनगर हे शहर वसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. बुलंद दरवाजा फतेपूर सिक्री हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बुलंद दरवाजा फतेपूर सिक्री हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 उत्तर प्रदेश राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखन खालीलपैकी कोणी केले होते? तर Doctor Babasaheb Ambedkar thoughts on Pakistan या ग्रंथाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. माउंट बॅटन योजना खालीलपैकी कोणत्या वर्षीची योजना आहे? माउंट बॅटन ही योजना कोणत्या वर्षीची योजना आहे? तर 1947 या वर्षीची ती योजना आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. भारतीय पोलीस कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? भारतीय पोलीस कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला कायदा आहे? तर 1861मध्ये तो कायदा अस्तित्वात आलेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यांची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 1 डिसेंबर सन 1965 या दिवशी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यांची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. शिक्षण हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा विषय आहे? शिक्षण हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा विषय आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 शिक्षण हा विषय समवर्ती सूचीमध्ये तो येणारा विषय आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. आशियाई विकास बँकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? आशियाई विकास बँकेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर आशियाई विकास बँकेचं मुख्यालय मनिला, फिलिपाईन्स या देशामध्ये आशियाई विकास बँकेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. गुरुदेव हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? गुरुदेव हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 रवींद्रनाथ टागोर यांचं गुरुदेव हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. ग्रहामध्ये सर्वात जास्त घनता पृथ्वीची आहे, तर सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? सर्वात कमी घनत्व असलेला ग्रह कोणता ग्रह आहे? तर शनी ग्रह सर्वात कमी घनता असलेला ग्रह होईल. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. भारतीय सेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतीय सेना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 15 जानेवारी या दिवशी भारतीय सेना दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. महाराष्ट्रामधला सर्वात मोठा कागद कारखाना बल्लारपूर कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, बल्लारपूर हा कागद कारखाना चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 35, भारतामध्ये रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? भारतामध्ये रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर कपूरथळा या ठिकाणी भारतामध्ये रेल्वे डबे बनवण्याचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 36, कॉफीमध्ये खालीलपैकी कोणते अपायकारक द्रव्य असते? कॉफीमध्ये खालीलपैकी कोणते अपायकारक द्रव्य असते? तर कॉफीमध्ये कॉफीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. झिंक फॉस्फाईड हे खालीलपैकी काय आहे? झिंक फॉस्फाईड हे खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 मूषकनाशक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 38, पचनक्रियेमध्ये स्टार्चचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये होत असते? पचनक्रियेमध्ये स्टार्चचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये होत असते? तर स्टार्चचे रूपांतर हे ग्लुकोज या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा, दाब ही खालीलपैकी कोणत्या प्रकारची राशी आहे? दाब ही कोणत्या प्रकारची राशी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दाब ही अदिश राशी या प्रकारची ती राशी आहे. प्रश्न क्रमांक 40 पाहूयात. झेंडा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? झेंडा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1930 मध्ये झेंडा सत्याग्रह हा नागपूर या शहरामध्ये तो झाला होता. पुढचा प्रश्न, बंदी जीवन हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बंदी जीवन हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बंदी जीवन हे पुस्तक सचिंद्रनाथ सन्याल यांचं ते पुस्तक आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. तैनाती फौज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तैनाती फौज पद्धत यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर लॉर्ड वेलस्ली यांनी तैनाती फौज पद्धत यांची स्थापना ती केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. केडगाव येथे मुक्ती सदन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? केडगाव या ठिकाणी मुक्ती सदन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर पंडिता रमाबाई या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. भारतामध्ये हिवाळी पर्जन्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त होते? भारतामध्ये हिवाळी पर्जन्य म्हणजेच हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या एका राज्यामध्ये पडत असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 तामिळनाडू या राज्यामध्ये सर्वात जास्त हिवाळी पर्जन्य हे होत असते. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते एक वर्तमानपत्र आहे जे लोकमान्य टिळकांनी इंग्रजीमधून प्रसिद्ध केले होते? लोकमान्य टिळकांनी कोणतं एक वर्तमानपत्र आहे जे इंग्रजीमधून प्रकाशित केलेलं आहे? तर मराठा वर्तमानपत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूया. तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तिल्लारी तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा पाहूया. रायचूर हे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? रायचूर हे क्षेत्र कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रायचूर हे क्षेत्र कर्नाटक या राज्यामधलं ते क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 49 पाहूयात. सोमनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सोमनाथ हे ज्योतिर्लिंग खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर सोमनाथ हे गुजरात या राज्यामधलं ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न क्रमांक 51 पाहूया. संथाल ही जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? संथाल ही जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर पश्चिम बंगाल राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 52 पाहूयात. संपूर्ण भारतीय बनावटीचे पहिले हलके लढाऊ विमान खालीलपैकी कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 तेजस या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 53 पाहूयात. इस्रो यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर इस्रोचं मुख्यालय श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये इस्रोचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 54 पाहूयात. डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण आहे. तर डलहौसी हे थंड हवेचं ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे.